नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, भाजप तीनशे सत्तर, एन डी ए चारशे पार, वेगवेगळ्या आघाड्यांची जागा वाटपं, एकमेकांवर कुरघोडी, हा सगळा गदारोळ गेले महिना दीड महिना इतका जोरात चालू आहे की बघता बघता आपण एक मराठा लाख मराठा ही घोषणा विसरून गेलो. गळ्यात गुडघ्यापर्यंत पसरलेलं ते भगवं उपरणं घालणारे मनोज जरांगे पाटील त्यांना विसरून गेलो. एके दिवशी अचानक आपलं उपोषण चालू असताना उठून अंतरवाली सराटी या गावातून तरा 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 उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर यायला निघालेले आणि पुढल्याच गावातून दुसऱ्या दिवशी सकाळी माघारी फिरलेले मराठा योद्धा जरांगे पाटील आपण विसरून गेलो. आपण नाही, सगळेच विसरून गेले, सगळेच. चार सहा महिन्यापूर्वी त्या अंतरवाली सराटी या आडगावामध्ये शरद पवारांपासून एकनाथ शिंदे, वेगवेगळे मंत्री, एकाहून एक दिग्गज राजकीय नेते, पत्रकार, मीडिया यांचा अड्डा पडलेला होता. अचानक त्या टी व्हीच्या पडद्यावरून जरांगे पाटील गायब झाले. यालाच मित्रांनो कालाय तस्मै नमः म्हणतात. तो वेळ असतो, तो काळ असतो, जेव्हा तुम्ही एका जोशात असता, तुम्ही एका उंच पातळीवर पोहोचलेले असता, पण तिथून सुखरूप परतणं हे सुद्धा आवश्यक असतं. आणि म्हणून मी या अंतरवाली सराटी आणि जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या आरंभीपासून सातत्याने याचा गिरणी कामगार संप होऊ नये असे इशारे देत आलो होतो. आज ऐन निवडणुकीच्या तोंडावर कोणालाही मराठा आरक्षण आणि ते आंदोलन आठवत सुद्धा नाही. पण सहा महिने मागे जाल, चार महिने मागे जाल तर तेच मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे निकटचे सहकारी म्हणवणारे अनेक जण सगळ्या राजकीय पक्षांना धमकावत होते.
तुम्हाला मराठ्यांची मतं नकोत का? धमकवत होते ना. मग आत्ता जी निवडणूक होऊ घातली आहे आणि त्यामध्ये जागा वाटपापासून एकमेकांच्या उरावर बसणारे मित्र पक्ष या गदारोळामध्ये ते दोन कोटी मराठे जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे होते, ते कुठे आहेत? हेच जरांगे पाटील मुंबईला व्यापून टाकण्यासाठी दोन कोटी मराठ्यांची अफाट लोकसंख्या घेऊन मुंबईत आले होते, मुंबईकडे आले होते, मुंबईच्या वेशीवर वाशीला थांबलेले होते. त्या हजारो लाखो किती असतील त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था आपण केली म्हणून अभिमानाने सांगणारे शशिकांत शिंदे हे आज शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे साताऱ्यातून उमेदवार आहेत. त्यांना सुद्धा आठवत नाहीत की जरांगे पाटील कोण, काय केलं होतं जरांगे पाटलांनी. आपण ज्या हजारो लोकांना ग्रामीण भागातून वाशीपर्यंत आलेल्या, मुंबईच्या वेशीवर आलेल्या लोकांना खाऊ पिऊ घातलं, ते लोक आत्ता कुठे आहेत? त्यांच्या आरक्षणाचं काय झालं? शशिकांत शिंदेना सुद्धा आठवत नाहीये. जे त्यावेळेला वाशीला हा हजारो लाखोंचा जमावडा जमला होता तेव्हा मोठ्या अभिमानाने त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था सगळी आपण कशी केली हे सांगायला कॅमेऱ्यासमोर सातत्याने येत होते. त्या शशिकांत शिंदेनाच जरांगे पाटील आणि ते मराठा आंदोलक आठवत नसतील तर मग तुमची आमची काय गणती करायची हो? आपण तर रोजच्या बातम्या बघतो आणि विसरून सुद्धा जातो, पण जे त्या बातम्यांच्या संबंधित असतात त्यांना कोणाला आठवत सुद्धा नाही. किती टक्के आरक्षण, कुणबी प्रमाणपत्र, ओबीसीमधून आरक्षण, हे सगळे मुद्दे इतके गाजत होते की दोन तीन महिन्यावर आलेली लोकसभा निवडणूकसुद्धा माध्यमांना विचारात घेण्याची गरज वाटत नव्हती, विचारात घेण्याची गरज वाटत नव्हती. आणि म्हणून त्यावेळेला मी सातत्याने एका गोष्टीचा इशारा या आंदोलकांना देत होतो की आंदोलनाची आखणी केल्याशिवाय एखादं आंदोलन होऊ शकत नाही आणि एखादा अचानक काहीतरी स्फोट व्हावा, विस्फोट व्हावा, त्यातून आंदोलन उभं राहत नाही. विस्फोट असो की साधी ठिणगी असो, त्यातून एखाद्या विचारांच्या भूमिकेच्या आंदोलनाला, चळवळीला चालना मिळते.
पण तो जो क्षोभ असतो, ती जी ठिणगी असते, तो जो विस्तव असतो, तो जपणं जोपासणं आवश्यक असतं आणि त्यामुळे तो कधी मंद करायचा आणि कधी प्रज्वलित करायचा याचं भान ठेवून चळवळ किंवा आंदोलन चालवावं लागतं. जे काय असेल ते आत्ता, नाहीतर विषय संपला, समाप्त, अशी भूमिका घेऊन कुठचीही आंदोलनं आणि कुठल्याही चळवळी चालत नाहीत, होऊ शकत नाही, हे मी वारंवार सांगत होतो. भडकवणारे, चिथवणारे भरपूर लोक होते किंवा अगदी विरोध करणारे सुद्धा होते. त्या आंदोलनामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाच्या कारणास्तव ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये म्हणून उभे ठाकलेले वडेट्टीवार असतील, छगन भुजबळ असतील, प्रकाश खांडगे असतील, अनेक जण होते. त्यांच्याही प्रतिसभा होत होत्या, प्रतिमेळावे होत होते. आजच्या गडबडीमध्ये ती मंडळीसुद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात दंड थोपटून उतरलेली मैदानात, ती मंडळीसुद्धा ते मराठा आरक्षण किंवा त्यातली कुणबी प्रमाणपत्राची मागणी या सगळ्या गोष्टी विसरून गेलेत. खांडगे आपल्या पद्धतीत ओबीसी बहुजन पक्ष काढून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. भुजबळ हो नाही करत झोपाळ्यावर बसलेले आहेत. कोणाला म्हणजे कोणाला ना, शरद पवारांना ज्यांच्यावर ठपका ठेवला गेला की मनोज जरांगे यांना चिथावण्या देणारा सूत्रधार कोण, तर शरद पवारच आहेत. त्या शरद पवारांना पण त्या मराठा आरक्षणाचं काही पडलेलं नाही. मोदींचे चारशे येणार की नाही एन डी एचे, भाजपचे तीनशे सत्तर येणार की नाही, कुठे किती टक्के मतदान झालं, पहिल्या दोन फेरीत किती मतदान कमी झालं, टक्का घसरला, याची झोप उडाली वगैरे वगैरे वगैरे, या सगळ्या गदारोळात जरांगे पाटील यांचा आवाजच नाही. मध्यंतरी कुठेतरी जरांगे पाटील प्रकृती बिघडली म्हणून कुठल्या तरी दवाखान्यामध्ये किंवा इस्पितळामध्ये उपचार घेताना दाखवले. दुसऱ्यांदा दिसले ते कुठे जालन्यामध्ये त्यांचं मतदान असेल नोंदलेलं यादीमध्ये, तिकडे मतदान करताना दिसले, बस काम खतम. चार पाच सहा महिन्यापूर्वी जो माणूस सगळ्याच्या सगळ्या मराठी वृत्तवाहिन्यांचा अवकाश व्यापून बसलेला होता आणि त्याच्या एक एक शब्दाला किंमत होतीच, पण जरांगे पाटलांनी डोकं खाजवलं की जरांगे पाटलांनी आपली मूठ, बोटांची मूठ आवळली, ही सुद्धा ब्रेकिंग न्यूज होती. ते जरांगे पाटील त्या सगळ्या मराठी वृत्तवाहिन्यांच्या पडद्यावरून अंतर्धान पावलेले आहेत.
पुढे काय चालू आहे पत्ता नाही. आणि त्यापेक्षाही गमतीची गोष्ट म्हणजे आपल्या गावामध्ये मराठा आरक्षण विरोधकांना येऊ देऊ नका, मतदानावर बहिष्कार घाला, प्रत्येक गावातून दोन क्या काय वीस असे प्रचंड उमेदवार उभे करायचे. या सगळ्या योजना बघता बघता बारगळल्या. मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलकांनी प्रत्येक गावातून दोन पाच काय उमेदवार उभे करायचे ठरवले होते. गावोगाव बैठका झाल्या होत्या. काय झालं पुढे त्याचं? या महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी कुठल्या जागा कोणाला हे महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्यावर मी बोलतोय तोपर्यंत फायनल झालेलं नाही. अजूनही महायुतीच्या किंवा महाआघाडीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांची नावं समोर आलेली नाही. आणि या सगळ्या घोळामध्ये, गदारोळामध्ये मराठा आरक्षणासाठी निवडणूक निवडणुकीमध्ये पेच निर्माण करणारे असे जे डावपेच जरांगे पाटील खेळत होते त्याचं पुढे काय झालं याचा कोणालाही पत्ता नाही. विसरून गेलेत सगळे. जरांगे पाटील, मराठा आरक्षण सगळेच्या सगळे लोक विसरून गेलेत. आणि मराठा आरक्षण सोडून दोन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसमोर कुठलीही दुसरी समस्या किंवा ज्वलंत प्रश्न नाही. अशा पद्धतीमध्ये आपण ब्रेकिंग न्यूज ऐकत होतो. दिवसभर कंठशोष करून जरांगे पाटील मराठा आरक्षण कुठे गेलं हे सगळं? मला गंमत वाटते, खेड्यापाड्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये बैठका घेऊन जरांगे पाटलांच्या आदेशानुसार उमेदवारी अर्ज भरण्याच्या बैठका झाल्या, निर्णय घेण्यात आले, ते सगळे उमेदवार कुठे गेलेत? ते सगळे मराठा ठोक मोर्चा, मराठा क्रांती मोर्चा कुठे गेलेत हे सगळे लोक? कुठल्या ना कुठल्या पक्षात गेलेत? शेवटी एक वेळ आली महिना सव्वा महिनापूर्वी की पाहिजे त्यांना निवडा, पाहिजे त्यांना पाडा असा त्रागा करून जरांगे पाटील यांनी या सगळ्या सार्वजनिक जीवनातून जवळजवळ पाऊल काढून घेतलं. पण ही पाळी का आली? मुद्दा जरांगे पाटील मोठे झाले, छोटे झाले, मागे झाले, पुढे झाले हा नाहीये. ज्यावेळेला लोकभावना गुंतलेली असते आणि त्यातून एखादं आंदोलन, एखादी चळवळ उभी राहते, ती व्यवस्थित मार्गस्थ झाली पाहिजे, नाहीतर तिचा विचका होतो.
आणि त्या चळवळीचा किंवा त्या आंदोलनाचा जेव्हा विचका होतो तेव्हा एक विषय कितीही योग्य आणि चांगला असला तरी त्याचा पुरता चुथडा होऊन जातो. मराठा आरक्षणाचा किंवा त्या विषयाचा असा चुथडा होऊन गेलेला आहे. खरं बघितलं तर जरांगे पाटील यांच्यामुळेच एक दिवसाचं का होईना घाई गर्दीचं अधिवेशन बोलवून एकनाथ शिंदे सरकारने किंवा महायुती सरकारने सर्व पक्षीय सहमती निर्माण करून काय दहा बारा टक्क्याच्या आरक्षणाचा प्रस्ताव विधानसभेत मंजूर केला, त्याचा जी आर पण निघाला होता. मला असं वाटतं की ते त्या आंदोलनाचं शिखर होतं, तिथे थांबायला पाहिजे होतं. डोंगर जो असतो आपण बघतो त्याचं एक शिखर असतं, तिथे पोहोचल्यानंतर पुढे जाता येत नाही. तिथून पुढे जायला लागलात की उतार सुरू होतो. त्यामुळे आंदोलन शिखरावर जाऊन थांबलं पाहिजे. आणि म्हणून सरकारला आपण झुकवलं, आणि फक्त सरकार नव्हे, महायुती नव्हे, महायुती सरकारच्या विरोधात असलेले पक्षसुद्धा, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, हे सगळे एकमताने त्याच्या मागे उभे राहिले. मला असं वाटतं की ते जरांगे पाटील यांच्या निमित्ताने झालेलं आंदोलनाचं यश होतं, पण ते यश खुद्द जरांगे पाटील ओळखू शकले नाहीत आणि त्यांनी त्या आरक्षणाला जणू काय लाथ मारली. तिथे त्या आंदोलनाचा चुथडा झाला. कारण आंदोलन हा व्यवसाय नाही आहे. काही दोन चार लोकांचा असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी जसं म्हणतात काही लोक आंदोलनजीवी असतात, म्हणजे ते आंदोलनावरच जगतात. जिथे जिथे आंदोलन पेटे पेटेल तिथे ते जाऊन स्वतःला त्याच्यात मिसळून घेतात. पण सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात जगणं आवश्यक असतं, सर्व्हायवल आवश्यक असतं. त्यामुळे तो चोवीस तास आणि महिनोनी महिने, आठवड्याच्या आठवडे आंदोलनात राहू शकत नाही. आणि याचं भान त्या चळवळ किंवा आंदोलनाचं नेतृत्व करतात त्यांना असलं पाहिजे. दुर्दैवाने असा कुठलाही अनुभव मनोज जरांगे पाटील यांच्या गाठीशी नव्हता. त्यामुळे त्यांना त्याची गंमत वाटल्यासारखं ते अधिकाधिक ताणत गेले आणि तिथेच त्या सगळ्या आंदोलनाचा विचका व्हायला सुरुवात झाली होती. बरं, दुसरी गोष्ट काय, कोर कमिटी किंवा कोण योग्य मार्गदर्शक पाठीमागे राहून या आंदोलनाला काय ते योग्य मार्गावर ठेवणारा अशी काही टीम होती असं कधी दिसलं नाही. आले जरांगेच्या मना तिथे दुसऱ्या कोणाचे चाले ना. एक दिवस उठले, आत्ता मला तो बसलाय सागरवर, तो गोळ्या घालणार आहे, तो मला मारणार आहे, तो मला काय त्या सलाईनमध्ये विष घालून मारणार आहे, छातीवर गोळ्या झाडून मारणार आहे, तो मार मला, मी येतो आता सागरवर. हे जे काय होतं हे नेतृत्व गुण नसल्याचा देखावा होता. जरांगे पाटील यांनी आरंभलेल्या मराठा आरक्षणाच्या निर्णायक आंदोलनाचा विचका त्या क्षणी झाला ज्या क्षणी धक्काबक्की करून अर्धपोटी असताना सुद्धा, उपाशी असताना सुद्धा जरांगे पाटील यांनी जो त्रागा केला तिथे मराठा आंदोलनाचं किंवा मराठा आरक्षणाचं मोठं नुकसान झालं असं माझं ठाम मत आहे. कारण कुठे थांबायचं हे कळलं पाहिजे. निघाल किती, कुठूनही कसंही निघा, पण कुठे थांबत थांबत आपली ऊर्जा जपून जपून कशी वापरायची याचं भान असलं पाहिजे. कारण सगळीकडे माध्यमं तुम्हाला वाचवू शकत नसतात. आपल्या आंदोलनाच्या मागे माध्यमं उभी राहिली, माध्यमांनी अवास्तव कव्हरेज दिलं, हे मराठा आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश होतं. पण त्याच माध्यमांनी जरांगे पाटील यांच्याकडे पाठ फिरवली आणि मराठा आंदोलन गायब झालं. मला असं वाटतं की यापुढे मराठा आरक्षण किंवा त्या आंदोलनाचा विषय ज्यांना कोणाला घेऊन जायचा आहे त्यांनी यातून धडा शिकला पाहिजे की आंदोलन हे माध्यमांवर विसंबून असता कामा नये, चळवळ ही माध्यमांवर विसंबून असता कामा नये, तर ती लोकसंग्रह, लोकसंघटन आणि बांधिलकी असलेल्या कार्यकर्त्यांची एक फौज याच्यावर आंदोलन टिकणं, चालणं आणि यशस्वी होणं हे अवलंबून असतं. आपल्या गावात राजकीय नेत्यांना येऊ देऊ नका. आज सगळीकडे गावोगाव लोक फिरतायत, कुठे कोण कोणाला अडवू शकलाय? एखादा तुरळक प्रकार दाखवून बघा इथे असं म्हणून चालणार नाही. सगळ्या गावागावातून हजारोच्या संख्येने ट्रक भरून, बस भरून सभेला लोक गर्दी करतायत. अगदी पैसे देऊन लोक आणले म्हटलं जातं, मग त्यात मराठे नाहीत का? माझा मुद्दा इलेक्शन कुठचा पक्ष बाजूला ठेवा, मराठा आरक्षणाविषयी जी सामान्य मराठ्यांमध्ये आस्था होती ती परत जपणं, जोपासणं अवघड होऊन जाणार आहे, अवघड होऊन जाणार आहे. आणि म्हणून एक गोष्ट जरांगे पाटील यांनी शिकली पाहिजे किंवा त्यांच्यानंतरच्या ज्याला कोणाला मराठा आंदोलन किंवा मराठा नेतृत्व पुढे घेऊन जायचं आहे त्यांना एक लक्षात ठेवायला लागेल की लोकशाही व्यवस्थेमध्ये आपली मागणी घेऊन पुढे जायचं, त्यात जे पदरी पडेल ते घ्यायचं आणि परत आपल्या सगळ्या लोकांना त्यातून हिंमत द्यायची आणि पुढच्या आंदोलनासाठी ताकद निर्माण करायची, या दृष्टीने वाटचाल करावी लागते. पहिल्या दिवशी देवळाचं शिखर बांधता येत नाही, पाया घालावा लागतो. असो, मला आज अचानक आठवण आली की रे, या सगळ्या गडबडीत चार पाच महिन्यापूर्वीचा आंदोलनातला अमिताभ बच्चन कुठे गायब आहे? म्हणून तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी हा व्हिडिओ व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.